संजय पाटील पालिका अधिकाऱ्यांवर आक्रमक झाले. भांडूपमधील अनेक समस्यांबाबत पालिका अधिकाऱ्याला खासदार संजय पाटील यांनी दम दिला. भांडूपमधील अनेक समस्यांबाबत खासदार संजय पाटील हे आक्रमक झाले आणि त्यांनी भांडूप पालिका एस वॉर्ड या ठिकाणी जाऊन अधिकाऱ्याला चांगलाच धारेवर धरत तुमच्याच टेबलवर भांडूपमधील विभागातील लोकांना शौचास बसवेल, विभागातील समस्यांवर लवकरात लवकर लक्ष द्या, आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका असा अधिकाऱ्याला दम दिला आहे.
म्हणजे आता काय सर्व आमच्या म्हणजे कामं तुम्ही शौचालय तोडून ठेवले, दोन दोन अडीच वर्ष झाले. आता तुम्ही बोला माझ्याकडे नाही. आता तुम्हाला जर माहिती नसेल, ते पण माहिती नसेल तुम्हाला का कमिशनरांनी सर्व वॉर्डला दिलेत आता अधिकार 11 आणि 12चे?
हो.
माहिती आहे ना तुम्हाला? का ते पण नसेल माहिती तुम्हाला? माहिती आहे ना? हा, तर आता तुमच्याकडे ते पण राहिलं नाही का बाबा माझ्याकडे नाही, याच्याकडे नाही, त्याच्याकडे नाही. आता तर तुमच्या हातात आहे सर्व.
Yes sir.
हा, आता आम्ही नाहीतर साहेब, आता मी पूर्ण लोकांना घेऊन येणार आहे, तुमच्या टेबलवर संडास करायला बसवणार आहे. इलाज नाही आमच्याकडे, काय करणार साहेब? दोन दोन वर्ष साहेब भांडणं होतात आहे साहेब. भांडूपमध्ये किरकोळ गोष्टीवरून एका दुसऱ्याचे जीव घेतात आहे. दोन दोन वर्ष कोण शौचालय, सर्वांना घाई असते ना साहेब?
Yes sir.
तुमच्या घरात जर तुम्ही कोणाला बाजूवाल्याचं घर बनतंय म्हणून तुमचं शौचालय वापरायला दिलं साहेब, एक महिना, 2 महिने, 2 वर्ष झाले साहेब, अडीच वर्ष झाले. आता ते लोक पण सहन करायची त्यांची पण शक्ती संपली ना साहेब. आणि काय सांगणार साहेब? आणि काम काहीच नाही ना साहेब. काय जरी झालं आणि एकाच माणसाला, चला तुम्ही परत बोलाल का माझ्या हातात नाही, ते दिलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या हातात रिपोर्ट लिहिणं तर गरजेचं आहे. महिना, 2 महिने, मी गेले 8 दिवस, मी मागे तुम्हाला सांगून, मी 8 दिवस मी स्वतः तिकडे बोललो, एक माणूस नाही साहेब त्या एका एका ठिकाणी 8 दिवस म्हणजे अंदाधून काय सर्व अंदाधून कामा सर्व चालले.
झालंय काय त्यांना?